येवला तालुक्यातील उमेद जीवन्नोती अभियान केडर व समूहातील महिलांनी तहसील कार्यालय तसेच पंचायत कार्यालयावर मोर्चा काढलाय. उमेद अभियानचे काम घराघरात पोहोचवणाऱ्या CRP, bank सखी, TCC, पशुसखी, कृषी सखी यांच्यासह समूहातील बचत गटातील महिलांना शासनाने फसवणुकीचं चुकीचं धोरण अवलंबल्याने महिला आक्रमक झाल्या. येवला पंचायत समिती येथे मोर्चा काढून शासनाची डोळे तसंच कान उघडणी यावेळी महिलांनी केली. विमल आस्वाद, सीमा पवार, विशाल ठमके यांनी आपल्या भाषणातून यावेळी शासन स्तरावर आमच्या मागण्या मंजूर व्हाव्यात तसेच महिलांवर होणारा अन्याय अत्याचार असा निर्णय घेऊ नये, अन्यथा शासनाविरोधात एल्गार मोर्चा काढून राज्यातून मंत्रालयावर भव्य मोर्चा घेऊन जाऊ अशी संतप्त प्रतिक्रिया दिली. यावेळी उपस्थित महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत महाराष्ट्र राज्य शासनाने लवकरात लवकर योग्य त्या निर्णयाची अंमलबजावणी करावी, जेणेकरून येत्या 2024ला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही, उमेद अभियानची नारी शक्ती दाखवल्याशिवाय राहणार नाही, असंही यावेळी मत व्यक्त केलं.
येवला पंचायत समिती ह्या आवारामध्ये बीडीओ साहेबांच्या आवारामध्ये तुम्ही निवेदन देण्यासाठी आलेले होते ना?
निवेदन दिलं आहे आणि त्यानंतर आमचा 9 तारखेला बुलढाणा येथे अधिवेशन आहे पूर्ण महाराष्ट्राचं, त्यासाठी पूर्वतयारी चालली आहे.
तुमच्या संघटनेच्या पूर्व मागण्या काय?
आमच्या संघटनेच्या पूर्व मागण्या आहे का सर्व कर्मचारी एक कायमस्वरूपी सेवेत झाले पाहिजे, आमचा विभाग वेगळा झाला पाहिजे, या आमच्या मागण्या आहे.
महिला कोण बोलणार?
तर माझं नाव सीमा दौलत पवार.
बरं, तुम्ही येवला पंचायत समितीमध्ये कशासाठी आलात?
मी
इथं एक आंदोलन घेऊन आलात, कुठल्या संदर्भात येते?
हो. पंचायत समितीमध्ये आम्ही महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये सर्व केडर म्हणजे CRP वगैरे आम्ही सर्व काम करतो. तर आमचं जे मानधन आहे ते फारच कमी आहे. म्हणजे या महागाईच्या काळामध्ये आम्हाला जे 6,000 मानधन मिळतं ते पण पुरेपूर मिळत नाही. पण त्याच्यामध्ये आमचं जे उदरनिर्वाह असतो किंवा जे आपलं कुटुंबाला पाहिजे तेवढं त्याच्यात आमचं भागत नाही. म्हणून आमचं मानधन हे कमीत कमी शासनाने 15,000 करावं अशी आमची मागणी आहे. आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ 84 लाख कुटुंब या अभियानात जोडले गेलेले आहे. आम्ही गोरगरीब महिलांसाठी काम करतो, खेड्यापाड्यात जाऊन काम करतो, गरिबात जे महिला असतील त्यांच्यासाठी आम्ही काम करतो. पण आम्हाला त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी जो खर्च येतो तो फारच असल्यामुळे आम्ही आमचं मानधन वाढ व्हावा याची आम्ही अशी अपेक्षा करतो. त्यानंतर जे कंत्राटी कर्मचारी आहे, जे आमचे वरिष्ठ आहे, त्यांना पण कायमस्वरूपी सेवेत घ्यावे अशी पण आमची शासनाकडे मागणी आहे. त्याच्यानंतर आम्ही जे केडर आहे, आम्ही केडरला सुद्धा त्यांनी कायमस्वरूपी घ्यावे अशी पण आमची मागणी आहे शासनाकडे. आणि आता आमचा 9 तारखेला जे बुलढाणा येथे अधिवेशन आहे सिंदखेड राजाला, तर तिथे आम्ही सर्व केडर आणि सर्व आमचे कर्मचारी वगैरे सर्व तिथे जाणार आहोत.
मला एक सांगा, तुम्ही आत्ता बोललात की आम्ही गावागावामध्ये जाऊन कामं करतो, काय कामं करता तुम्ही गावात जाऊन?
ज्या शासकीय योजना असतील त्याचा लाभ महिलांना देणे, त्याची माहिती देणे, त्याच्यानंतर ज्या आपण इतर विभाग पंचायत राजमधून ज्या इतर योजना असतील त्याची माहिती त्या महिलांना देणे, कारण बऱ्याच ठिकाणी खेड्यापाड्यांमध्ये महिलांपर्यंत माहिती जात नाही. आणि त्याच्यानंतर महिलांचं जे उदरनिर्वाह म्हणतो आपण, शाश्वत उपजीविका असेल किंवा त्यांचा काही व्यवसाय वगैरे असेल तर त्याच्याबद्दल माहिती द्यायची आणि त्यांना तो व्यवसाय उभारणीसाठी मदत करायची. शासन जे देतो आपल्याला तो त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आणि महिला सक्षमीकरणावर आम्ही काम करतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही बचत गटाचं काम करता का?
हो.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.